नमस्कार.
नमस्कार. माझे नाव शिवकन्या जगन्नाथ कटारे. माझ्या शाळेचे नाव कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, सेलू. मी इयत्ता 6वीमध्ये शिकते. आज आपल्या वर्गावर पाटणकर सर आले होते. त्यांनी आपल्याला वारली चित्रकला शिकवली. वारली चित्रकलेमध्ये तीन जण हातात हात धरून थांबले आहेत, दोन जण ढोल वाजवत आहेत आणि काही जण नृत्य करत आहेत व एक मंडप आहे. वारली चित्रकला या वारली चित्रकला प ज वारली चित्रकलेचे जनक पद्मश्री जिव्या स्वामी म्हसे आहेत.
बरोबर.
आम्हाला वारली चित्रकला शिकवल्याबद्दल पाटणकर सरांचे खूप खूप आभार.
एकदा पाटणकर सरांसाठी धन्यवाद, धन्यवाद, क्लॅप. बालमित्रांनो, याच्या पुढल्याही तासाला आपण दीपावली जवळ येत आहे, तर आकाशकंदील आणि ग्रीटिंग कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तुर्तास आपण या ठिकाणी वारली चित्रकला पाहिली आहे. ही शिवकन्या कटारे या ठिकाणी मनोगतासाठी थांबलेली होती. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खूप मोठं व्हा, पुढे जावा, शाळेचं, आईवडिलांचं नाव मोठं करा. धन्यवाद.